कथा ऐकण्यामध्ये रस नाहीये, तर शेतकऱ्यांच्या व्यथा समजून आता घेतल्या पाहिजेत. लोकांना सोल्युशन पाहिजे, तुमचं पॉलिटिकल पोल्युशन नकोय. आणि ते सोल्युशन देण्याचं काम हे महायुती सरकारनं आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय अजितदादा यांच्या माध्यमातून जवळपास 32,000 कोटींपेक्षा जास्त पॅकेज शेतकऱ्यांना देऊन मदत केलेली आहे. खरडून गेलेल्या जमिनी असतील, कोंबड्या असतील, दुधाळ जनावरं असतील, मालवाहतूक करणारी जनावरं असतील, पडलेली घरं असतील, सगळ्या प्रकारची मदत ही शेतकऱ्यांना कशी करता येईल, अगदी NDRFचे निकष बाजूला ठेवून सुद्धा शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे, हा निर्धार महायुतीने केलेला आहे. आणि आमचे नेते महाराष्ट्राचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी तर सांगितलंय की आम्ही शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही आणि सरकार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. आणि मला तर या ठिकाणी एकच वाटतं की शेतकऱ्यांच्या खात्यावरती 10,000 रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. जे पॅकेज सरकारने घोषित केलंय त्यामुळे शेतकरी बांधवांच्या मध्ये समाधानाची लाट आहे. पण फक्त आपलं राजकीय अस्तित्व जिवंत ठेवण्यासाठी हे लोक तिथे जात आहेत आणि ते हंबरडा मोर्चा नाहीये, तो रडारड मोर्चा आहे. यांना रडगाणं गाण्याशिवाय दुसरं काहीच करता येत नाही. आणि आम्हाला हिंदुहृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की खरा शिवसैनिक हा रडणारा नसतो, तो लढणारा असतो. या आपत्तीमध्ये शेतकऱ्यांच्या बाजूनं लढण्याचं काम हे माननीय एकनाथजी शिंदे साहेब करतायत आणि रडण्याचं काम हे छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊन उद्धव ठाकरे करणार आहेत.
MIMनी पाठिंबा दिलेला आहे त्यांच्या मोर्चाला, म्हणजे MIM सुद्धा आता त्यांच्यासोबत जोडलं जातं.
हो, आता उद्या महापालिका निवडणुकांच्या मध्ये यश मिळवण्यासाठी ते MIM बरोबर सुद्धा युती करतील, कारण त्यांनी ऑलरेडी अबू आझमीला मातोश्रीवरती बोलावून अबू आझमीचा सत्कार तर केलेलाच आहे. आणि आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे की बघा, शिवसैनिक तर ह्यांच्यासोबत राहिलेले नाहीये. छत्रपती संभाजीनगरमधून शेतकऱ्यांच्या मधून यांच्या मोर्चाला काहीही प्रतिसाद नाहीये. त्यामुळे गर्दी गोळा करण्यासाठी MIMचे कार्यकर्ते ते बोलवणार आहेत, कारण यांच्यासोबत जनता नाही, यांच्यासोबत जनमत नाही, यांच्यासोबत शेतकरी नाही. त्यामुळं ज्या लोकांनी आपल्या प्रचाराच्या सभेमध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचवले, ज्या लोकांनी आपल्या प्रचार सभेत मुंबई बॉम्बस्फोटाचा आरोपी बोलावला, ज्या लोकांनी औरंग्याला बाप मानणाऱ्या अबू आझमीला मातोश्रीवरती बोलवून त्याचा सत्कार केला, ते आता MIM बरोबर युती करतायत. त्यामुळे यांचा खरा रंग कोणता आणि खरा चेहरा कोणता हे आता महाराष्ट्राच्या जनतेसमोर उघड होत चाललेलं आहे.
सगळ्या महाविकास आघाडीचे नेते भेट घेणार आहेत निवडणूक आयुक्तांची, निवडणूक अधिकाऱ्यांची.
यात अबू आझमी यांचा सुद्धा समावेश आहे.
खरं तर इनका ये दोगलापन हमें समझ ही नहीं आता. हे दुतोंडी गांडोळासारखं वागणं महाविकास आघाडी कधी सोडणार आहे हा प्रश्न आम्हाला पडतोय. कारण निवडणुकांच्या मध्ये अपयश आलं की मग निवडणूक आयोगावरती खडे फोडायचे आणि त्याच्यानंतर पुन्हा परत आता ते निवडणूक आयुक्तांची भेट घ्यायला जाणार आहेत असं कळतंय. तर मला वाटतं की त्यांना महापालिका निवडणुकांच्या मधल्या पराभवाची भीती होतीये. पुन्हा परत त्या शिष्टमंडळामध्ये अबू आझमीचा समावेश आहे हे आजच्या सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊत अगदी आवर्जून सांगतायत. म्हणजे जे महाराष्ट्राच्या विरोधामध्ये आहेत, जे मराठीच्या विरोधात आहेत. परवाच अबू आझमींनी भिवंडी में मराठी की जरूरत क्या है अशा पद्धतीचं विधान केलं होतं. त्यांना सोबत घेण्यामध्ये ह्या लोकांना खूप मोठा बहुमान वाटतोय. त्यामुळे मला इथे या ठिकाणी तुकोबारायांचा एक अभंग आठवतो. ते जे म्हणतात ना की मोले घातले रडाया, नाही आसू नाही माया, तुका म्हणे काजव्याच्या ज्योती न लागे वाती. अशा पद्धतीनं आज छत्रपती संभाजीनगरमध्ये होणारा शेतकरी मोर्चा हा मोले घातले रडाया, पैसे देऊन रडायला लावण्यासारखा भाग आहे, ज्याच्यामध्ये मायासुद्धा नाहीये, डोळ्यामध्ये अश्रूसुद्धा नाहीये. त्यामुळे काजवा ज्या पद्धतीनं प्रकाश देऊ शकत नाही, अगदी त्याच पद्धतीनं उबाठा शेतकऱ्यांच्या व्यथा वेदना ह्या समजावून घेऊ शकणार नाहीत. त्यासाठी मातीमध्ये राबणारं आणि कष्टकऱ्यांच्या वेदना समजावून घेणारं एकनाथजी शिंदे साहेबांच्या सारखंच मन आणि खंबीर नेतृत्व हवं.
हिंदूवर होणारे हल्ले हे मशिदीतून घडतायत. भाजपचे आमदारांकडून वादग्रस्त वक्तव्य केलं. हे वक्तव्य संग्राम जगताप यांनी केले. तसेच हिंदू दुकानातूनच वस्तू खरेदी करा असं देखील आवाहन त्यांनी केलेलं आहे.
हे त्यांचं वैयक्तिक मत आहे आणि त्या संदर्भात मला वाटतं की अजितदादांनी सुद्धा स्पष्टीकरण हे दिलेलं आहे. आणि आम्ही हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा विचार मानतो, आम्ही छत्रपती शिवरायांचा विचार मानतो. आणि आपण बघितलेलं आहे की अगदी हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा साबीर शेख यांच्यासारख्या मुस्लिम असूनही शिवभक्त असणाऱ्या शिवसैनिकाला मंत्रिपदावर विराजमान केलंच होतं. एकनाथजी शिंदे साहेबांच्या मंत्रिमंडळात सुद्धा अब्दुल सत्तार हे होतेच. आणि कोल्हापूरमध्ये जी घटना घडली एकनाथजी शिंदे साहेबांच्या बाबतीत, ती तर संपूर्ण भारताला विदित आहे की एक बुरख्यातली 20-25 वर्षाची महिला आपलं छोटंसं बाळ घेऊन येऊन शिंदे साहेबांना म्हणते की इस बच्ची का नाम दुआ रखा है क्योंकि आपकी दुआ की वजह से, आपकी मदद की वजह से मेरी बेटी बची है. त्यामुळे जो मुस्लिम भारताला आपली मातृभूमी मानतो, जो भारतावरती प्रेम करतो, त्या सगळ्यांच्या सोबत शिवसेना आहे. आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी ज्याप्रमाणे सांगितलेलं आहे की धर्मद्रोही, धर्मांध, जिहादी वृत्तीच्या आणि देशाच्या विरोधामध्ये असणाऱ्या लोकांच्या विरोधामध्ये आम्ही आहोत. त्यामुळे ते जगतापांचं वैयक्तिक विधान आहे, त्या संदर्भात त्यांचा पक्ष आणि त्यांच्या नेत्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे.
परंतु ज्या पद्धतीने वारिस पठाणने नगरमध्ये ओवेसीची सभा झाली, त्यामध्ये खालच्या पातळीची टीका आमदार संग्राम जगताप यांच्यावरती केली होती.
वारिस पठाण असतील किंवा त्यांच्या पक्षाचे जे कोणी नेते आहेत त्यांनी ज्या पद्धतीची विघातक अशी भाषा ही अहिल्यानगरच्या सभेमध्ये केलेली आहे त्याला जशास तसं उत्तर देण्यासाठी हा महाराष्ट्रातले सगळे बांधव हे सक्षम आहे. परंतु त्याच वेळेला महाराष्ट्राची सामाजिक वीण ही कुठे उसवली जाऊ नये यासाठी जर आम्ही संयम ठेवत असू तर त्याचा गैरफायदा या MIMच्या लोकांनी अजिबात घेऊ नये. कारण आम्हाला माहिती आहे आमच्या लढ्याला अंत नाही, परंतु प्रत्येक वेळेला शांत बसायला आम्ही सुद्धा काही संत नाही हे सुद्धा त्यांनी लक्षात ठेवावं. त्यामुळे MIMच्या सगळ्या नेत्यांनी आपल्या जिभेला लगाम घालावा.
तर याच दादरमध्ये कबुतरांसाठी शांती सभा आयोजित केली. कैवल्यरत्न महाराज जैन धर्माचे मुनी आहेत, त्यांनी विधान केलं की एखाद दुसरा माणूस मेल्याने काही फरक पडत नाही किंवा डॉक्टरांना आम्ही मूर्ख मानतो, अशा पद्धतीचे विधान केले. मंत्री मंगल प्रभात लोढा आले नाहीत म्हणून महाराज भडकले होते.
प्रत्येक धर्माचा, प्रत्येक धर्माच्या शिकवणुकीचा आम्ही आदर करतो, परंतु त्याच वेळेला भूतदयेचं तत्व आपण पुढे नेत असताना पशुपक्ष्यांच्या जीवाला जितकं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व हे मानवाच्या आरोग्याला सुद्धा आहे. ज्या ज्या प्रत्येक धर्मामधल्या ज्या काही जुन्या रूढी प्रथा परंपरा असतील त्या काळाच्या अनुसार बाजूला टाकत जाणं आणि त्याचबरोबर धर्म आणि विज्ञान या दोन्ही गोष्टींची सांगड घालणं याच्यामधूनच
आता एका जबाबदार व्यक्तीने, धार्मिक पदावरच्या जबाबदार व्यक्तीने एखाद दुसरी व्यक्ती गेली तरी फरक पडत नाही, डॉक्टरांना मूर्ख मानतो, अशा पद्धतीचं विधान करणं किती योग्य आहे?
हे मी तुम्हाला तेच सांगते की धर्म आणि विज्ञान याची सांगड घालून आपण पुढे गेलं पाहिजे. ज्या काही प्रथा परंपरा ह्या काळाच्या ओघामध्ये कालबाह्य झालेल्या आहेत त्या बाजूला टाकल्या पाहिजेत. आणि त्यामुळे मला असं वाटतं की नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न हा जास्त गंभीर आहे. त्याच्यामुळे डॉक्टरांनी ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत किंवा कबुतरांच्यामुळे जे काही आजार पसरतात हे होत आहेत त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून शासनाने तिथे निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे माझं त्यांना आवाहन आहे की आपण उलट म्हणजे शांततेची आणि सहिष्णूची भूमिका घेऊन पुढे चालत असताना कुठल्याही पद्धतीची अशा पद्धतीची विधानं होऊ नयेत.
एक शेवटचा प्रश्न, ठाण्यामध्ये मनसे आणि शिवसेना एकत्र मोर्चा काढत आहेत वेगवेगळ्या प्रश्नांसाठी. ठाण्यात ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्र येत आहेत.
त्यांना शुभेच्छा, परंतु त्या मोर्चाच्या बद्दल मला एवढंच म्हणायचंय की ज्यांना जनतेने आधीच अनेक वेळेला नाकारलंय ते येऊन काय मोर्चा काढणार आहेत आणि काय साध्य करणार आहेत.
बैठक.
हे ठाणे एक जागतिक दर्जाचं शहर म्हणून माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली साकारलंय आणि ज्यांनी आपल्या कर्तृत्वानं, आपल्या स्वाभिमानी नेतृत्वानं ठाणे साकारलं त्यांच्या विरोधामध्ये हे जर जनतेने नाकारलेले लोक येऊन जर मोर्चा काढत असतील तर ठाणेकरांना माहिती आहे ठाणेकर यांना काडीची किंमत देणार नाही.
विधान केलेलं की eknath shindeंच्या नेत्यांना तुम्ही आवरा.
प्रत्येक धर्माचा आणि धर्मगुरूंचा आम्ही आदर करतोय, परंतु त्याच वेळेला नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीनं जर काही निर्णय घेतलेले असतील शासनाच्या वतीनं, तर सर्व धर्मगुरूंचंही कर्तव्य आहे की त्यांनी त्या लोकहिताच्या निर्णयाला, नागरिकांच्या आरोग्याच्या हिताच्या निर्णयाला त्यांनी सहकार्य केलं पाहिजे. आणि त्यामुळे माझी त्यांना नम्र विनंती आहे की अशा पद्धतीचं कुठल्याही पद्धतीचं विधान आपण करू नये. आणि पशुपक्षी महत्त्वाचेच आहेत, तेही पर्यावरणाचा महत्त्वाचा घटक आहेत, परंतु मनुष्यांचं आरोग्य, जनतेचं आरोग्य आणि कबुतरांच्यामुळे जे काही संसर्गजन्य रोग पसरतायत आणि लोकांच्या जीवाला धोका निर्माण होतोय, या सगळ्या गोष्टींच्या संदर्भात अत्यंत संवेदनशीलतेनं विचार आपण सगळ्यांनी करण्याची गोष्ट आहे. याला कुठल्याही पद्धतीनं धार्मिक अंगानं कुणीसुद्धा घेऊ नये, कारण मनुष्य प्राण्याचा जीव हा सगळ्या गोष्टींपेक्षा महत्त्वाचा आहे. जी आप हिंदी में कोई पूछने वाले? आज छत्रपति संभाजीनगर में उबाठा गट की तरफ से एक मोर्चा का आयोजन हुआ है. हमें तो यहाँ पे लगता है कि इनकी कुर्सी गई है, इसी वजह से वो लोग मोर्चा निकाल रहे हैं. आज माननीय एकनाथ जी शिंदे साहब हो या फिर महाराष्ट्र के मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस हो, उप मुख्यमंत्री अजितदादा पवार हो, हमारे महायुति शासन ने सभी किसानों के लिए लगभग 32,000 करोड़ रुपए की मदद घोषित की है. सभी हमारे किसान बांधव, इनमें एक समाधान की लहर है, लेकिन फिर भी सिर्फ और सिर्फ अपना राजकीय अस्तित्व टिकाने के लिए ये लोग इस तरह के मोर्चा का आयोजन कर रहे हैं. तो मैं उनसे पूछना चाहूंगी कि लोगों को आपकी पॉलिटिकल कथा सुनने में इंटरेस्ट नहीं है, हमें किसानों की व्यथा समझनी चाहिए. ये उबाठा जो जब खुद मुख्यमंत्री थे तब रेड कारपेट बिछाकर किसानों को मिलने जाते थे. ये उबाठा जिन्होंने रेगुलर कर्जफेड करने वाले किसानों को जो 50,000 रुपए देने का निर्णय लिया था, उसमें से एक रुपया भी उन्होंने नहीं दिया और हमारे नेता एकनाथ जी शिंदे साहब जब मुख्यमंत्री बने तब वो लाभ किसानों को मिला. अब ये जो भी कुछ कर रहे हैं छत्रपति संभाजीनगर में, वो सिर्फ और सिर्फ एक राजकीय फार्स है, वो एक ढोंग है. तो लोगों को पॉलिटिकल पोल्यूशन नहीं चाहिए, बल्कि लोगों को सॉल्यूशन चाहिए और वो सॉल्यूशन देने का काम महायुति ने किया है. उससे आगे जाकर शिवसेना और महाराष्ट्र के संवेदनशील उप मुख्यमंत्री एकनाथ जी शिंदे साहब ने तो खुद पार्टी की तरफ से वैयक्तिक मदद भी लोगों के घरों तक पहुंचाई. कंबल हो, लाडली बहनों के लिए साड़ियां हो, या फिर 22 विविध प्रकार के वस्तुओं का किट हो, लोगों के घर फिर से बनाना हो, इस माध्यम से किसानों को फिर से खड़ा करने का काम शिवसेना और एकनाथ जी शिंदे साहब कर रहे हैं. लेकिन उबाठा छत्रपति संभाजीनगर में जाके क्या करेंगे? हंबरडा मोर्चा. हंबरडा यानी कि रोना. हमें हिंदू हृदय सम्राट वंदनीय balasaheb thackeray जी ने ये सीख दी है कि सच्चा शिवसैनिक रोने वाला नहीं होता, वो लड़ने वाला होता है. हिंदू हृदय सम्राट वंदनीय balasaheb thackeray म्हणायचे की शिवसैनिक हा लढणारा असतो, रडणारा नाही. और मुझे यहाँ पे गर्व है कि हमारे नेता एकनाथ जी शिंदे साहब ये किसानों के लिए लड़ रहे हैं, वो रोने का काम नहीं कर रहे हैं. तो मैं इतना ही बोलना चाहूंगी कि आज हंबरडा फोड़ने वाले जो लोग हैं ना, उनका कंबरडा मतलब उनकी कमर ये महाराष्ट्र के जनता ने तोड़ी हुई है और वो टूटी हुई कमर जोड़ने का एक असफल प्रयास इस मोर्चा के माध्यम से वो कर रहे हैं. दूसरी बहुत ही निंदाजनक चीज ये है कि उबाठा के इस मोर्चा को एमआईएम ने सपोर्ट किया है. क्या आप इतने गिर गए कि आपको पता था कि आपकी मोर्चा को गर्दी नहीं होगी, भीड़ जमा नहीं होगी, इस वजह से ये लोग एमआईएम के कार्यकर्ताओं का सहारा लेकर वहां पे भीड़ जमा कर रहे हैं, क्योंकि उबाठा ने हिंदुत्व से, भगवे से अपना नाता वो पूरी तरीके से तोड़ चुके हैं. और इसी वजह से कुछ दिनों पहले उन्होंने अबू आजमी को मातोश्री पर बुलाकर उनका सत्कार किया और अब आज के मोर्चा में एमआईएम का सपोर्ट लेकर वो छत्रपति संभाजीनगर में जा रहे हैं. मैं पूछना चाहूंगी उबाठा को कि वो हमारे वंदनीय हिंदू हृदय सम्राट balasaheb thackeray जो कहते थे कि औरंगाबाद का छत्रपति संभाजीनगर होना चाहिए, उनका सपना पूरा करने का काम तत्कालीन मुख्यमंत्री हमारे नेता एकनाथ जी शिंदे साहब ने किया और आप ये ऐसी दोगली राजनीति कर रहे हो. ये दोगली राजनीति छोड़ दीजिए, जनता फंसेगी नहीं आपके इस रोने रुलाने वाले इस जो फार्स है इसको जनता नहीं फंसेगी.
मैडम, महाराष्ट्र में आई मूसलाधार बारिश से जो बाढ़ आया, उसमें सरकार कहाँ तक सहायता पहुंचाई है? किसान की बात करें तो विरोधी पक्ष हर हमेशा आपको कहते हैं कि कोई भी मदद सही ढंग से किसी को नहीं पहुंचाया जा रहा है और कर्ज माफी होना चाहिए। इस तरह क्या कहेंगे?
महाराष्ट्र की महायुति सरकार किसानों के साथ पूरी तरीके से खड़ी है. जो अवर्षण हुआ, जो बाढ़ की परिस्थिति निर्माण हुई, उसमें हमें पता है कि हमारे किसान भाइयों का बहुत ही ज़्यादा नुकसान हुआ, लेकिन किसान फिर से अपने पैरों पे खड़ा होना चाहिए, क्योंकि वो हमारा अन्नदाता है, वो हमारे देश की रीढ़ की हड्डी है. Agriculture is the real culture of India और यही मानकर महायुति सरकार दिन रात हमारे किसान भाइयों को मदद करने में जुटी हुई है.
Thank you.
विरोधकों का काम सिर्फ विरोध करना है, लेकिन महायुति किसानों के मदद के लिए पूरी तरीके से खड़ी है.
Thank you.
Thank you.